व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ झाले आणि बसले आता रूममध्ये मम्मी यांचे. आणि इथं खायला येतलं मस्तपैकी. एक मिनटं रुकी, ये दिखाता हूँ. कॉर्नफ्लेक्स खाओ गाईज. पहिला घास तुमचा, खा खा लवकर. आला हां. सो गाईज, आता कॉर्नफ्लेक्स खाता हूँ. काहीतरी आहे, मला बी नाही माहिती कॉर्नफ्लेक्स का काय आहे काय तो खाता हूँ. आणि मला ते मामा आहे ना थोडं गाडी गाडी चालवायला, गाडी चालवायला जाऊ पहिले खाऊन घेतो, नंतर थंड व्हायचा. सो गाईज, तुम्ही बघू शकता मम्मी रील्स बघवते.
मी रील्स बघवतो. खुद को पढ़ा लिखा कहते हो ना, तो बताओ अड़सठ, हे बघ इथं दाखव, अड़सठ, सड़सठ और उनसठ में कौन सबसे छोटा है?
ते काय फिफ्टी सिक्स?
दीदी बोलता सबसे छोटा फिफ्टी सिक्स है.
अरे फिफ्टी सिक्स आहे कुठं?
मराठी अर्थ, इंग्लिश मध्ये अर्थच तर सांग.
नववी फेल भाई. यान फिफ्टी सिक्स नाही रे, फिफ्टी सिक्स छोटा आहे. कसा व्हायचा?
अर्थ सांग मराठी, इंग्लिश मध्ये सांग अर्थ.
दहावी पास होशील का तू? अरे दहावी पास होशील का?
मला स्वप्न का आलं नाही सकाळी, मला सेव्हन्टी सिक्स का किती पर्सेंट भरलं.
ना ना पडणार, मना पडल्या माझ्यापेक्षा कमीच पडतील, माझ्यापेक्षा कमी पडतील तुला.
बस झालं सेव्हन्टी भरला तरी Seventy two.
मगाशी हा नाश्ता केला, गाडी चालून आलो आणि आपल्या त्या घरात मस्त की चालले. <laughs> तू का रे उघडा मस्त हे उघडा बॉय.
ये चल. आमच्या
आणि आपली त्या घरात चालले बिर्याणी बनवायची प्रोसेस. चिकन चिकन बनवले मी गाईच ना मी
पप्पा तुझी नवीन टी शर्ट घातली त्यांनी.
दही
चिकन कोणी बनवले
कुणी
पहिले सांग.
मी बघला चिकन. आणि असं मम्मी तर रंगरंगोटी करतो.
तुझी?
नाही
टी शर्ट गिफ्ट केले.
अबा टी शर्ट झापली तुमची. तुम्हाला दोघांना एक माप बरं होता.
आम्ही सेम. अरे पहिला दुसरा दादा कुठे आणतो.
मग पहिलं तरी कुठे आहे?
आणि पप्पा इथं रायता बनवतात.
फ्रीज मध्ये बघ.
तू चमचा दे.
रायता
नको नको दे.
द्याव का नको?
दे.
आणि दादाने किती घाण केलं बघा इथं, फुल पसारा गेले.
अरे.
भांडी बिंडी आहेस ना तू.
चाललं होतं मला.
रंगरंगोटी गर्ल मम्मी.
आमच्या तिकडे जाऊन नको नुसतं खोल नुसती.
तू केमिकलची फॅक्टरी कामाला वाटतं पहिला, म्हणूनच वाटतं आता.
हम्म. ए बाई, आणि खाला टॉपलं चिकन.
हे चोरा
घ्या.
काम करायला नको, फुकाट घालायचं नुसतं ना मे
बस झालं ना, दही नको ना आता.
टाका थोडं.
टाका थोडा.
मस्त प्लॅनिंग चालली आहे बिर्याणीची. तर डायरेक्ट जेवताना दाखवतो. रास भूक लागले, रास म्हणजे रास. आणि आता आपण चाललो पापडी पाडला, आपलं एक काम आहे. काय काम आहे तो बी सांगतो. आता जेवता झाल्यावर तुम्हाला दाखवतो. काय प्रोसेस पूर्ण झालेली आहे आणि थोडासा कचरा आला इथं. आणि या खाली आपली बुर्यानी बुर्यानी थोडा त्याला जरा जास्तीच दाखवत होती बिर्याणी म्हणून तिला दम दिले ना. मी बिर्याणी जास्त दाखवते म्हणून दम दिला ना तिला. दम दिले आता त्या गप बसले. दम काढून दाखवत होता. हिने काही ना केलं काहीच, फक्त दिवसभर तीन वाजता उठले. आम्ही आम्ही चार वाजता जेवायला बसल्या. तुम्हाला डायरेक्ट दम निघला दाखवत होते बिर्याणीचा दम.
जसं पप्पा मला दम देतात तसं ना पप्पा. बाबासारखा काला कोळसा. अशी रे ताटा पण नाही का उमेद.
तर काय बिर्याणी बघू शकतो आम्ही.
बापा तो बंद झाले का बघा एकदा.
अरे एक मिनिट,
दादा मी सकाळी पण काहीच खाला ना, आंघोळ केलेलं औषध त्याला बिर्याणी खायची.
ये क्या सुन रहा हूँ मैं? हाँ, बिर्याणी खायच्या म्हणून चहा ना पिला. तो काही बघू शकता बिर्याणी. अरे या कमी वाटतं, कमी कसली माहिती आहे का?
दे तिकडं.
याची कमी अजून याची कमी.
काल मैंने
तर गाईज जेवायला मस्त आहे की आपल्याकडं चिकन बिर्याणी, व्हेज नाही आहे. आणि हमेशा की तरह तारक मेहता आणि दादा आटूट आटूट रिश्ता. तर गाईज जेवायला या, मी पण जेवतो आता मस्त की. मगाशी जेवलो आणि आता इकडं आलो आपले दादाचं दुकान आहे. दुकानाचं नाव आहे बघू शकता मी संस्कृती साडीचा. आपल्या सोपान दादाचं दुकान आहे. दादा या दादाचं दुकान आहे आपल्या.
हा,
आणि दादाकडे तुम्ही बघू शकता साड्या कशा कशा आहेत.
साड्या आहेत बघ. एक सिल्क मध्ये साडी मस्त आहे, चांगली चालते. मम्मीला तुझ्या साडी.
आणि असे खूप साऱ्या साड्या आहेत.
अशी ब्लॅक पण आहे बघ.
दादा साड्या दाखवतो.
मी पसंत केलेली आहे ब्लॅक.
तू तू चॉईस कर.
हा,
दादा दादा साड्या दाखवतो.
कशी आहे बघ.
दाखवायचं काम करा.
भरलेला आहे ब्लाऊज आहे.
सगळं येईल.
दाखवा अजून साड्याचं दुकान मस्त मस्त अशा.
अजून अशी एक साडी आहे बघ, ही पण साडी चांगली चालतात. फॅन्सी मटेरियल,
कमी भावात आहे.
कमी भावात स्वस्त दरात चांगल्या साड्या. अशी ही एक
तुम्ही
ही पण दाखव एक.
आहे.
साडीचा कपडा पण बघू शकता.
कपडा एकदम सॉफ्ट आहे, मटेरियल एक चांगला आहे.
भारी कपडे एक नंबर.
दाखव साड्या दाखव दादा.
अजून एक हा एक पॅटर्न मस्त आहे बघ, दाखवतो. हा पॅटर्न मस्त आहे म्हणून नवीन आले. पैठणीचा पदर आहे,
पैठणी काही
पैठणीचा एक पदर आहे.
हम्म.
मटेरियल एकदम सॉफ्ट आहे बघ.
हम्म,
हम्म. चांगली आहे. माझ्या बायकोने घेतले, हल्दीला लावायला भरायला घेतले ब्लाऊज तिने.
हो का?
हो, आता दोन तीन दिवस तोच ब्लाऊज भरतो. त्यातला गोल्डन घेतले. मटेरियल मस्त आहे
तुम्ही अजून बघू शकता दादाकडे कशा साड्या आहेत.
ना. तिकडं ते भरतो रेडीमेड ब्लाऊज.
ही रेडीमेड के
रेडीमेड ब्लाऊज आहे. अशी मध्ये भारीमध्ये पण आहे बघ, पॅटर्न टाईप मध्ये. हे बघ. यातलं मेहंदी कलर दिले आमच्या आईला. इकडं बघ मामी, तुमच्या आईसाठी चांगली.
काय पण घ्यायची घेतले मी आपल्या.
हां, मटेरियल एकदम सॉफ्ट आहे, पॅटर्न टाईप मध्ये.
बघू शकता दादाकडे साड्या अशा म्हणजे खूप आहेत, खूप खूप.
साड्या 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 भरपूर आहेत.
म्हणजे असं आपल्या रेट पण एकदम चांगला आहे असा आपल्या पडवला असा भाई.
ही बघा, ही एक, या पण साड्या चांगल्या चांगल्या चालतात. स्टोन टाईट स्टोन या भरपूर चालतात ना मॅडम.
हम्म. अशी ऑर्गेन्झा.
ऑर्गेन्झा,
ते आपल्याला ते ऑर्गेन्झा
ऑर्गेन्झा यंदाच्या वर्षी ऑर्गेन्झा जास्त चाललाय.
ऑर्गेन्झा नाही चालले यंदा.
फुल सगळे ऑर्गेन्झाच आहेत.
हेच बघू शकतो मी. मस्त मस्त साड्या आहेत दादाकडे.
सिंपल पण आहे.
वरती लुगडे आहेत का?
हा, हे नऊवारी, नऊवारी, दहावारी, बारावारी साड्या आहेत.
नवार आहे.
ही एक आहे ती अलग अलग मटेरियल चालू असतं.
म्हणजे दादाकडे म्हणजे नवीन नवीन जसं म्हणजे चालू असतात ना, हां नवीन नवीन एकदम साड्या रोज रोज म्हणजे दोन तीन दिवसात दोन तीन दिवसात
नवीन दोन दिवसाला नवीन येतात काही ना काही. ही बघ, ही बघ, पण साडी मध्ये फॅन्सी. हे याच्यावरून सगळे पीस गेलं आणि मटेरियल मस्त आहे ना.
सॉफ्ट. हम्म.
हे बघू शकतो मी. खूप म्हणजे खूप साड्या आहेत. म्हणजे दादा तर बोलतो म्हणजे दोन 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 दिवसाला.
दुकान दुकान छोटा आहे,
छोटा ही माल माल
हां
दुकान छोटा आहे आमचा.
भारी.
दुकान छोटं आहे पण माल भारी आहे.
हा हा
कारण की मम्मी आहे ना इथनं साड्या घेऊन जातो बाई.
मम्मी इथे मम्मीला खोलला आता.
तुम्ही पहिले बाबा शाळा नको
नवीन नवीन स्टॉक येत राहतं, दोन दिवसाला नवीन काहीतरी. अशा पैठणी टाईपमध्ये, सिम्पलमध्ये. असा पल्लू एकदम भरलेला येईल असं
तर बघू शकतो आम्ही
सिम्पलमध्ये
आणि फुल म्हणजे साड्याच साड्या आहेत. <laughs> म्हणजे आता दादा सांगतो परत म्हणजे प्रत्येक दोन चार नवीन नवीन माल येतं.
चालूच असतं.
तर ही साडी
ब्लाऊज असंच आहे का?
हा ब्लाऊज ते हा ब्लाऊज प्लेनच येईल त्याच्यावर,
चमकी साडी, चमकी साडी
ब्लाऊज प्लेन.
बघू शकतो मी अजून असं.
हा हे ऑर्गेन्झा साडी, हे पण चांगली चालतं ऑर्गेन्झा हे पण. त्याची अडीचशे पीस ऑर्डर होती गोटला. हो गोटला होती. साड्या साड्या किती
म्हणजे दादाकडे असं खूप मस्त मस्त साड्या आहेत. कारण की म- मम्मी म्हणजे आपली आई आई पण इकडे साड्या घ्यायला येतं, टायगर्स इकडे साड्या घ्यायला येतं.
सिम्पल मध्ये आहेत. सिम्पल मोरवाली सिम्पल पण चांगली साडी, कॉटन सिल्क मिक्स.
हम्म.
ठीक आहे. फॅन्सी ब्लाऊज अशी साडी. त्याच्यात पण कलर आहे अजून.
तर आपल्या दादाचं दुकान कुठे आहे माहिती आहे का? ना दुकान कुठे तो सांग.
फेज वन रॉयल मेडिकलच्या बाजूला, सेक्टर चौदा, पोलीस चौकीच्या बाजूला रॉयल मेडिकल.
पोलीस चौकीच्या इथं. हां, तर नक्कीच दादाच्या दुकानात शॉपमध्ये व्हिजिट मारा.
या तुम्ही, स्वस्त दरात चांगल्या साड्या भेटतील तुम्हाला,
दादा चांगलाच चांगला डिस्काउंट देईल. हां, आणि त्या डिस्काउंट बिस्काउंट भेटेल ना
डिस्काउंट चांगला भेटेल.
आपल्या गावात दादा भाई, डिस्काउंट करून सगळा भेटेल. नक्कीच या दादाकडे साड्या घ्यायला. म्हणजे दादा बोलतो प्रत्येक दोन दिवसांनी नवीन नवीन माल येतं, तर तुम्ही नक्कीच इकडे या दादाकडे.
नवीन नवीन चालूच असतो आमचं. मी स्टेटस ठेवतो, सगळे स्टेटस बघून येतात.
<laughs> तर तुम्ही नक्कीच दादाकडे या, एकदा व्हिजिट द्या आणि बघून जा कशा साड्या आहेत.
<laughs>
आवडल्या तर घ्या, माझं नक्कीच आवडतील. तर तुम्ही नक्की दादाकडे व्हिजिट देऊन जा एकदा. गाईज मगाशी आलो सोपंदाच्या दुकानाशी आणि आता हा आपल्या गाडीन गणपती बाप्पा मोरया. ड्राय हो ड्रायव्हर सीट बसल्यावर जरा एक कुदा राऊंड मारून येतो, बघता गाडी जमतं का आपली. आणि याला बरोबर घेतले <laughs> मरणार एकट्याला ना दोघा मरू, मरायची गोष्ट ना भाई, मला येतं गाडी तुम्हाला माहिती आहे.
दोन जमा द्या.
तर आता चला पाच सहा वीस तीन कारवेस जाऊन राऊंड मारून चला आता काहीच.
छपरी ड्रायव्हर चार फेऱ्या मारता मारता वाचल्या.
काय पकवतं भाई, कसली भारी गाडी चालवतो.
तीन कुत्र वाचले.
यो यो ना नुसता घाबरतोय मी चालू असल्यावर.
मम्मा ना के महाराज आहे.
ना मारती माहिती म्हणा.
आता याला उरविल बघ. चमडी चला पप्पाला नाव.
भाई रोज ज्या गाडी चालतो ना त्या आणि आपली गाडी ही रास फरक आहे. ती जराशी रेस दिली का एकदम जरा, ही जराशी दिली तर उरली गाडी. मगाशी आलो गाडी चालवून आणि
काय रे?
काय
निघ निघ इथून, चल निघ.
आणि इथं ती मेहंदी काढला आले, मेहंदी काढला घरी आले, तिला बाहेर जावं ना. पहिला लोका मेहंद्या काढायला बाहेर जायचे, आता मेहंदी मेहंदीवाल्याला घरी बोलवतात. काय बोलावं काही. टी शर्ट कशी दिसते मला, टी शर्ट कशी असतो वा, टी शर्ट कशी वाटतं बघा, बरं वाटतं का? हा अरे यो आज खराब पाव फुसत ना. हा हे बघा कशी वाटतं, कशी वाटतं. काय बोलतं
याला व्लॉग मध्ये याला फेमस व्हायचंय.
कोणला याला फेमस होने का तुमको?
हा, याला मराठी समजना.
मराठी नहीं समझता क्या फायदा फिर?
नहीं,
अरे मराठी सीखो तुम,
बताओ आपके मेहंदी के बारे में, कहाँ पे बैठते हो, क्या निकालते हो,
सीखेंगे ना भाई।
कब सीखेंगे?
कैसे निकालते हो?
देखो ना मेहंदी कैसा लगाया है।
मेहंदी मेरे को नहीं समझता, वो लड़की लोग का तो उनको ही मालूम, तुमको मालूम.
तो आपको कैसा लग रहा है? आपको नहीं लग रहा है अच्छा?
मेरे को तो सब अच्छा ही लगेगा. अभी
इनको पूछो कैसा लग रहा है।
कैसा लग रहा है
मेहंदी अच्छा है, कलर.
तुमको, कैसा लग रहा है? लाजवंती बॉय वाटतं.
बताओ आप कहाँ पे बैठते हो?
मैं तलोजा फेस पर ब्यूटी जोन के सामने,
लेंस गार्ड के बाजू में,
लेंस कार्ट के बाजू में, पुलिस चौकी के सामने,
पुलिस चौकी के सामने.
पंचानंद बिल्डिंग.
अच्छा
मस्त मेहंदी काढता. अं, तिथे जा, कॉन्टॅक्ट करा किंवा याला डी एम करा. मी याला नंबर देईन तर तुम्हाला देईन.
ना डी डी एम नका करू, पोलीस चौकी समोर भाई बसले भेटेल तुम्हाला.
हां, फेज वन मध्ये. हा.
बाकी कारला दाखवा.
मागच्या वेळी पण मस्त काढलेले त्याने.
हो का?
अजून आहे मेहंदी आता माझी.
बाकी कारला दाखवतो. वा, इझी मेहंदी काढले बघू शकतात.
डिझाईन डिझाईन घातलेस तिने. किती मस्त मस्त काढले. ए किती मस्त मस्त काढले.
आणि पप्पा सांगतात मम्मी नवरी आले.
नवरी झालं तर वीस वर्षापूर्वी.
वीस नाही एकवीस वर्ष होते आता.
तुझी स्टार्टअप बोलली आता.
आताच घेतलं झालं. हा टाका
माझी मेहंदी बघ, परमनंट
पाणी
तो या मेहंदी
मेहंदी,
टाका टाका
कशी भारी वाटते खालची.
परमनंट मेहंदी ना मे मी माझी बघ, मी नवीनच काढले परमनंट.
माझे पण आहे.
पप्पाच्या हातात परमनंट मेहंदी दाखव, मेहंदी दाखव तुमची.
पप्पा तुमच्या हातात मेहंदी दाखला परमनंट वाली. परमनंट.
बाथरूमचं करत नाही का मच्छर येते आपल्या रूममध्ये.
वा, चालेल जाऊ का?
से आगे है क्या?
चालेल जाऊ.
हम्म मालूम है.
ठीक है, तो तुम बातक का मार दो सोई बाबा को.
तुला काय भीक भीक जाऊ का?
हाँ,
ए खरा बोल रहा.
कोई बात नहीं, तो फिर एडजस्ट करके कितना भी कितना भरेगा क्या है, थोड़ा बहुत
ए मारी ए चुप
ये लो, इतना ही अभी बाद में आता है बाकी. लो,
ए चुप.
ज्यादा वो बात नहीं है आपकी, लेकिन आप एडजस्ट बना लो ना.
मन समाप्त करो अपना.
अरे ये मम्मी
वो आएगा तो देखा जाएगा, बाद में उनको भी देख लेंगे.
ही मेहंद्या काढताना जेवायला इकडे जरा होतं.
पीस घे.
रोज आम्हीच किती मला भरतो का बाबा भरला
तू का भरतो रे म्हणा.
मी ती सकाळी भरवले.
बचपन मध्ये.
तुम्हाला भरतोय
भाई बहन का प्यार है.
विचारला बाप्पा.
पप्पा एकटाच जेवता.
चांगलं पाहिजे का?
काय?
लाडका बाल तो ऐसा. सापड झाला.
सो गाईज, यांना मगाशी दोघींना जेवायला भरवला आणि आता आल्या झोपायला, कारण की <laughs> झोपायला जाऊन झोपायला येतात. तर खायला नका. हां, तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.